अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी पौर्णिमा मनापासून खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष महिन्याचे दोन गुरुवार आपले पूर्ण झालेले आहेत महालक्ष्मी व्रताचे. आता तिसरा गुरुवार आणि चौथा गुरुवार राहिलेला आहे. तर मैत्रिणी, उद्यापन ह्या वर्षी चौथ्या गुरुवारी आलेला आहे आणि चौथ्या गुरुवारी आहे एकादश. तर आपल्या बऱ्याच मैत्रिणींच्या ताईंच्या डोक्यामध्ये विचार चाललेला आहे की एकादशीच्या दिवशी आपण उद्यापन करायचं की नाही. तर ह्याच प्रश्नाचं उत्तर घेऊन मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आलेली आहे. तर मैत्रिणींनो, एकादशीच्या दिवशी आपण व्रत करणं व्रताचं उद्यापन करण्यासाठी आपल्याला काहीच अडचण नाही. पण मैत्रिणींनो, ह्याला एक नियम आहे. जर आपण जर एकादशीचं व्रत करत असोल, म्हणजे मग बऱ्याच मैत्रिणी ताई अशा आहेत की त्या एकादश करतात, तर ज्या मैत्रिणी एकादश करतात तर त्यांना हे उद्यापन करता येणार नाहीये. आणि ज्या मैत्रिणी एकादश करत नाहीत त्यांना एकादशीचं व्रत नाहीये, फक्त गुरुवारचंच व्रत आहे, तर त्या मैत्रिणी आपल्या एकाद एकादशीच्या दिवशी आपल्या गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे नक्कीच करू शकतात. आणि ज्या मैत्रिणींना आपल्या एकादश आहे, एकादशीचं व्रत आहे, तर त्यांनी काय करायचं आहे तर पाचव्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करायचं आहे. अशा पद्धतीने ह्या व्रताचं उद्यापन करण्याचा नियम आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.